साठी आजची सर्वात मोठी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, लाडक्या बहिणींना तीन गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत का? बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आजपासून तुम्हाला तीन गॅस सिलेंडरचे पैसे वितरित केले जाणार आहेत. तर तुम्हाला यासाठी काय करावे लागणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. ताईंना तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजना आणि अन्नपूर्णा योजना आणि तीन गॅस सिलेंडरचं काय तुम्हाला आता या जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा पुढे. तर लाडक्या बहिणींसाठी बघा तीन गॅस सिलेंडर आणि मुफ्त योजना. बघा, तर मुफ्त गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार आहे, फ्री गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजनेअंतर्गत. महाराष्ट्र सरकारने बघा महिलांच्या आर्थिक मदत आणि त्यांच्या कौटुंबिक दैनंदिन खर्चात सोयीसाठी अन्नपूर्णा योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना वर्षभरात तीन गॅस मोफत गॅस सिलेंडर मिळतील असे या योजनेचे पहिला टप्पा यशस्वीरित्या पार पडलेला असून ऑक्टोबरमध्ये महिला मोफत गॅस सिलेंडर लाभार्थ्यांना वितरित केले जाणार होते. बघा, तर संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि दुसऱ्या सिलेंडरचे वितरण लवकरच सुरू होईल असे सरकारने सांगितलेले आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी या व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचं. तर बघा, लाडक्या बहिणींना तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. तर आजची नवीन अपडेट काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांना आर्थिक मदत देण्यासाठी दोन महिला महत्त्वाच्या योजनांची घोषणा केली आहे. यामध्ये अन्नपूर्णा योजना आणि लाडकी बहीण योजना समाविष्ट आहे. या दोन्ही योजना राज्यातील महिलांचे जे जीवन आहे ते जीवनमान सुधारण्यास महत्त्वपूर्ण ठरत आहेत. बघा, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणार. तर बघा ताईंनो, महाराष्ट्र सरकारच्या अन्नपूर्णा आणि लाडकी बहीण योजनेच्या महिलांच्या जीवनात अन्नपूर्णा आणि महत्त्वाच्या सुधारणा मदत मिळत आहेत. या योजनांमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबी होण्यास प्रोत्साहन मिळत आहे आणि त्यांचा कौटुंबिक दैनंदिन खर्चावर दबाव कमी होत आहे. विशेष म्हणजे गॅस सिलेंडरच्या किमतींमध्ये या योजनांचा दिलासा आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा वेळ स्किप करू नका. तर बघा, या अन्नपूर्णा योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्या घ्यायचा असेल, तुम्हाला तीन सिलेंड मुफ्त सिलेंडरचा लॅब लाभ घ्यायचा असेल, म्हणजे तुम्हाला जे मोफत सिलेंडर आहेत, जे फ्री सिलेंडर आहेत, तुम्हाला त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जे कागदपत्र आहेत ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते तुम्ही बघा पुढे.
कागदपत्रे तुम्हाला अद्ययावत ठेवायचे आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, गॅस कनेक्शन इत्यादी कागदपत्रे अद्ययावत ठेवा बघा. के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा. के वाय सी प्रक्रिया पूर्ण वेळेत करणे महत्त्वाचे आहे. अचूक माहितीसाठी बघा आधार कार्ड आणि गॅस कनेक्शनची माहिती शुद्धता इथं तुम्ही बघू शकता, तपासा. स्थानिक प्रशासनाशी संपर्क करा. योजनेबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी जे तुमचे नजीकचे काही असेल गॅस कनेक्शन किंवा तुमचं तिथं तुम्ही तपास करू शकता. ठीक आहे. पुढे बघा, आता वार्षिक उत्पन्न, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे तुमचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि ला लाभार्थी महिलेला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेला असावा बघा. गॅस कनेक्शन आणि महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे जे आहेत लाभ ते देखील अन्नपूर्णा योजना लाभ घेऊ शकतात बघा. तर संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे व्हिडिओमध्ये बघा. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकारने बघा महिलांना सक्षमीकरणासाठी आणि आर्थिक करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणखी एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजना या अंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात आणि या योजनेत आता रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्याचा विचार सरकारने कर घेतलेला आहे बघा. याबाबत अंतिम जो निर्णय आहे तो मार्च महिन्यातील अर्थसंकल्प अधिवेशनानंतर घेतला जाईल बघा. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे बघा. तर तुम्हाला तीन गॅस सिलेंडरचे पैसेसुद्धा आता खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली. तर आता बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेचा जो प्रभाव आहे, लाडकी बहीण योजनेची संख्या आहे राज्यातील सव्वा दोन कोटी लाख महिला ज्या आहेत, सव्वा दोन लाख कोटी महिलांना हा लाभ मिळत आहे आणि आर्थिक स्वावलंबन, महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी या योजनेचं प्रोत्साहन मिळत आहे. कुटुंबाच्या खर्चात मदत होत आहे बघा आणि मिळणारी रक्कम जी आहे ती दैनंदिन खर्चात मदत करते आणि गॅस सिलेंडरची जी किंमत आहे ती कमी होणे, अन्नपूर्णा योजनेमुळे गॅस सिलेंडरच्या कि वाढत्या किमतीचा भार कमी होत आहे बघा. भविष्यातील योजना जी आहे ते अपेक्षा लाडकी बहीण योजनेतील रक्कम वाढवणे एकवीसशे रुपये, ठीक आहे. अन्नपूर्णा योजनेतील गॅस सिलेंडर शिल्लक जे आहेत ते लवकरच वितरित होईल. या योजनेचा विस्तार अधिक माहित महिलांसाठी तुम्ही बघू शकता. अधिक महिलांना या योजनेचा लाभ देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. डिजिटल अर्ज प्रक्रिया, योजनेच्या अर्ज प्रक्रियेला सरलीकरण आणि डिजिटल पेमेंट प्रणालीसाठी प्रयत्न सुरू आहेत बघा. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या महिलांनी अन्नपूर्णा योजनेचा जो फॉर्म आहे तो भरलेला नसेल किंवा के वाय सी असेल, ई के वाय सी असेल, जे केलेले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. तुम्हाला दोन गॅस सिलेंडर अगोदर मिळाले असेल तर तुम्हाला तीन गॅस सिलेंडर हे वर्षामध्ये मिळणार आहेत बघा. त्यामुळे आता बघा आठशे तीस रुपये काही गॅस सिलेंडरची किमती आहेत तर ते तुमच्या गॅस कनेक्शनमध्ये जमा होणार आहेत, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत, लक्षात ठेवा.
बाकी जिल्ह्यांमध्ये जे आहेत ते पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पण लवकरच हे पैसे मिळणार आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडर योजना पण राबवली जात आहे आणि लाडक्या बहिणींना तीन गॅस सिलेंडरसुद्धा मिळणार आहे आणि भविष्यामध्ये तुम्हाला अजून यामध्ये वाढ पण होऊ शकते. लाडक्या बहिणींसाठी सरकार जे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहेत बघा, तर तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा लवकरात लवकर मिळण्याचे चान्सेस आहेत बघा. एप्रिल महिन्यापासून हे तुम्हाला पैसे पाच ते सहा पाच ते दहा एप्रिल दरम्यान हे तुम्हाला पैसे वितरित केले जाणार आहे. तर अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चालत आहे. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज यार सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाहीत. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.